नमस्कार, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासाठी खूप खास आणि अगदी महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. बघा, आपल्यासमोर एक पत्र दिसत आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं आणि या पत्रामध्ये जी काही माहिती आहे ती अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. यामध्ये विषय असा आहे, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा N M M S दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवीसाठी परीक्षा दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदनाबाबत हा आहे या पत्राचा विषय. आणि या पत्रामध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एन एम एम एस परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन जे आहे ते दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे आणि त्या संबंधित हे पत्र आहे. या पत्रामध्ये आपल्याला जे काही प्रश्न पडतील त्या सर्व प्रश्नाची उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. पुढे पाहू आपण, महाराष्ट्रातील आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांमधून प्रज्ञावान विद्यार्थी शोधण्याच्या दृष्टीने या परीक्षेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. महाराष्ट्रातील सर्व वर्तमानपत्रे, आकाशवाणी, दूरदर्शन या ठिकाणाहून हे निवेदन याला प्रसिद्धी देण्यात यावी अशा प्रकारचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि हे पत्र काढलेलं आहे अनुराधा ओक मॅडम, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून. परंतु आता बघा, या पत्राच्या नंतर पुढे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की नेमकं काय काय करायला पाहिजे या फॉर्मसाठी. तर बघा, ही प्रत माहितीसाठी सर्वच विभागांना पाठवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपणाला सर्व करायची जी का कार्यवाही आहे ती सर्व या ठिकाणी आपल्याला माहिती मिळणार आहे. बघा, याच्यामध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे. दोन हजार सात आठ पासून आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा घेतली जात आहे. बघा, त्याच्यानंतर यामुळं काय होतं की विद्यार्थ्यांची जी आहे उच्च माध्यमिक स्तरापर्यंत होणारी जी गळती आहे ती रोखली जाते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आर्थिक सहाय्य त्यांना विद्यार्थ्यांना मिळतं ही परीक्षा पासआउट झाल्यानंतर. इयत्ता आठवीतील आर्थिक दुर्बल घटकातील ज्या पालकांचे उत्पन्न तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी आहे त्या विद्यार्थ्यांना परीक्षेतील गुणवत्तेच्या आधारे सदर शिष्यवृत्तीचे वाटप होईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, अर्ज करण्याची पद्धत सांगितलेली आहे. दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन आवेदनपत्र परिषदेच्या म्हणजेच M S C E Pune यांच्या वेबसाईटवर आपल्याला ते उपलब्ध झालेले आहेत. बघा, त्याच्यासाठी आता नेमकी पात्रता काय आहे? महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेला बसता येईल. पुढे पहा, पालकांचे आई बघा पालकांचे म्हणजे आई आणि वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न हे रुपये तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी असलं पाहिजे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा किंवा तलाठ्यांचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा. कधीचा दाखला लागेल? दोन हजार चोवीस पंचवीसचा. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवायचा आहे. पुढे पहा, विद्यार्थी विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या विद्यार्थी यांचे विद्यार्थी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. बघा, ही झाली पात्रता. आता पुढे काय सांगितलंय? खालील विद्यार्थी सदर परीक्षेस बसू शकतात, तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. कोणते विद्यार्थी बसू शकतात पाहू आपण. अनु विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी बघा, आणि सैनिक शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी. त्याच्यानंतर पुढे पहा, विद्यार्थ्यांची निवड कशी होते. विद्यार्थ्यांची निवड लेखी परीक्षेमधून करण्यात येईल. संबंधित लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे व राज्याने निश्चित केलेल्या मागासवर्गीयांसाठीच्या आरक्षणानुसार विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. बघा, या ठिकाणी विद्यार्थी कोणते परीक्षेला बसू शकतात आणि तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत असं देखील सांगितलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांची जी निवड आहे ती लेखी परीक्षेतून होईल हे असं सांगण्यात आलेलं आहे आणि ती गुणाच्या आधारे होईल. परीक्षेचे वेळापत्रक काय असेल बघा, महाराष्ट्रातील विविध केंद्रांवर शिक्षणाधिकारी, माध्यमिक किंवा शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांचेमार्फत दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेणार आहे. सदर परीक्षेचे वेळापत्रक बघा खाली दिलेलं आहे. याच्यामध्ये बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट याचा पेपर बघा, एकूण गुण असतात नव्वद, प्रश्न असतात नव्वद. कालावधी जो आहे तो नव्वद मिनिटे आहे आणि जे दिव्यांग आहे तर त्यांच्यासाठी तीस मिनिटे जादा वेळ असेल. आणि वेळ बघा साडेदहा ते बारा अशी वेळ सांगण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा विश्रांतीनंतर म्हणजे त्याच दिवशी लगेच दुपारनंतर दुपारला पेपर असतो साडेबारा ते दीडपर्यंत. शालेय क्षमता चाचणी नव्वद गुण असतात आणि प्रश्नसुद्धा नव्वद असतात आणि हे परीक्षेचा कालावधी देखील नव्वद मिनिटाचाच असतो. दिव्यांगासाठी तीस मिनिटं जादाचे मिळू शकतात, मिळतात. पुढे पहा, वेळ जो आहे तो दीड वाजेपासून तीन वाजेपर्यंत हा पेपर असेल. आणि याच्यामध्ये बघा पात्रता जी आहे ती चाळीस टक्के गुण मिळवणं याच्यासाठी कंपल्सरी आहे. काय सांगितलं बघा, सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण चाळीस टक्के मिळवणं आवश्यक आहे आणि एस सी एस टी व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी बत्तीस टक्के मिळवणं आवश्यक आहे पात्रतेसाठी. बघा पुढे परीक्षेसाठी विषय काय आहेत. सदर परीक्षेसाठी दोन विषय असतील. प्रत्येक पेपरसाठी ए बी सी डी असे चार संच असतील प्रश्नपत्रिकांचे. त्याच्यामध्ये बघा बुद्धिमत्ता जे आहे बौद्धिक क्षमता चाचणी ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. त्याच्यानंतर पुढे पहा शालेय क्षमता चाचणी जो दुसरा पेपर आहे, पहिला पेपरला मॅट म्हणतात आणि दुसऱ्या पेपरला सॅट म्हणतात. तर हा दुसरा पेपर जो आहे सॅट ही सामान्यतः इयत्ता सातवी व आठवीच्या अभ्यासक्रमांवर आधारित असेल. त्यामध्ये सामान्य विज्ञान पस्तीस गुण असतात, समाजशास्त्र पस्तीस गुण असतात आणि गणित वीस गुण असतात. असे तीन विषय असतील. या तीन विषयांचे एकूण नव्वद प्रश्न सोडवायचे असतात. पुढे बघा उपविषयावर गुणांची विभागणी खालीलप्रमाणे केलेली असते. सामान्य विज्ञानचे जे पस्तीस गुण आहेत त्याच्यामध्ये भौतिकशास्त्राला अकरा गुण, रसायनशास्त्राला अकरा गुण आणि जीवशास्त्राला तेरा गुण असतात. आणि पुढे पहा समाजशास्त्रामधले जे पस्तीस गुण आहेत त्याच्यामध्ये इतिहासाला पंधरा गुण असतात, नागरिकशास्त्राला पाच गुण असतात आणि भूगोलला पंधरा गुण असतात आणि पुढे गणितासाठी वीस गुण असतात. पुढे बघा माध्यम सांगितलेलं आहे. परीक्षा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड या सात माध्यमातून घेतली जाते. सर्व विद्यार्थ्यांना मिळून माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र एकत्रित देण्यात येत असते. पुढे पहा, विद्यार्थ्यांना यापैकी कोणते एकच माध्यम घेता येईल. दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातील.
प्रत्येक प्रश्न क्रमांकापुढे पर्यायांसाठी चार वर्तुळे असतील. योग्य पर्यायाचे वर्तुळ निळे किंवा काळे बॉलपेननं पूर्णतः रंगवायचं आहे. पुढे पहा, पेन्सिलचा वापर केलेली किंवा अपुरी किंवा अंशतः रंगवलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत. एकापेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेली उत्तरे, चुकीच्या पद्धतीने नोंदवलेली जी उत्तरे आहेत, व्हाईटनर, खाडाखोड असं करून जी नोंदवलेली आहेत, गिरवलेली आहेत, ते उत्तरांना काही गुण दिले जाणार नाहीत, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. पुढे पहा, आरक्षण व शिष्यवृत्तीची नेमकी संख्या किती असते. अखिल भारत बघा, अखिल भारतीय पात पातळीवर N M M S शिष्यवृत्तीची संख्या एक लाख इतकी आहे. महाराष्ट्रासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा निश्चित करून दिलेला आहे. अखिल भारतीय म्हणजे पूर्ण भारतामध्ये बघा किती आहे, एक लाख आहे आणि महाराष्ट्रासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा दिलेला आहे. या कोट्यानुसार व राज्याच्या सर्व संवर्ग निहाय आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हा निहाय, संवर्ग निहाय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड केली जाते. पुढे पहा, दिव्यांगासाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार आरक्षण असेल. जिल्ह्यासाठीचा कोटा व विद्यार्थ्यांच्या जात संवर्गाप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येईल. पुढे पहा, शुल्क. परीक्षेसाठी किती शुल्क आकारण्यात येते ते पहा. आता आवेदनपत्र जर तुम्ही नियमित शुल्कासह भरले असेल म्हणजेच दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस ते अकरा दहा दोन हजार पंचवीस तर त्याचा शुल्क असेल एकशे वीस रुपये. विलंब शुल्कासह म्हणजेच एकवीस तारखेपर्यंत, एकवीस दहापर्यंत आहे बघा किती, दोनशे चाळीस. त्याच्यानंतर अतिविलंब जर झाला म्हणजे खूप जास्त विलंब झाला बावीस दहा ते तीस दहापर्यंत तर त्याच्यासाठी तीनशे साठ आहे, तीनशे साठ रुपये आहे. आणि जर शाळा संस्था जबाबदार असेल तर चारशे ऐंशी रुपये आहे. बघा, शाळा संलग्नता फी याच्यासाठी लागणार आहे, ती फीस आहे दोनशे रुपये प्रति संस्था शैक्षणिक वर्षासाठी. आता बघा पुढे, निकाल घोषित करणे. सदर परीक्षेचा निकाल साधारणतः फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. सदर परीक्षेचा निकाल व निवड यादी फक्त परिष परिषदेच्या संकेतस्थळावरच उपलब्ध केली जाईल. जिल्ह्यांनी, शाळांनी व विद्यार्थ्यांनी सदरचा निकाल परिषदेच्या संक संकेतस्थळावरूनच काढून घ्यायचा आहे. पुढे बघा.
शिष्यवृत्तीचा दर काय आहे? शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास इयत्ता नववी ते बारावीपर्यंत दरमहा एक हजार म्हणजेच वार्षिक रुपये बारा हजार शिष्यवृत्ती दिली जाईल. शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी इयत्ता नववी व इयत्ता अकरावी प्रथम संधीमध्ये पास होणे आवश्यक आहे. इयत्ता दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण मिळणे आवश्यक आहेत. एस सी किंवा एस टी विद्यार्थ्यांना किमान पंचावन्न टक्के गुणांची आवश्यकता आहे. बघा, म्हणजे एकदा परीक्षा पासआउट, इथं एन एम एसची परीक्षा पासआउट झालं, इथं शिष्यवृत्ती मिळाली म्हणजे काम झालं असं नाही आहे. याचा पुढे आणखीन आढावा घेतला जातो नववी, अकरावी, दहावी या सर्वच वर्षांमध्ये. सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी माध्यमिक व माननीय शिक्षण संचालक योजना यांच्यामार्फत केले जाते. बघा पुढे काय सांगितलंय, अनधिकृततेबाबत इशारा. शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याशिवाय अन्य कोणत्याही संस्थेस या प्रकारची परीक्षा किंवा पूर्व परीक्षा घेणे, प्रमाणपत्र देणे, शिष्यवृत्ती देणे याकरिता महाराष्ट्रात प्राधिकृत करण्यात आलेली नाही. अशा संस्थाबाबतची कोणतीही जबाबदारी शिक्षण मंत्रालय नवी दिल्ली किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यावर राहणार नाही. अशा प्रकारचं हे या ठिकाणी तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. बघा, आपल्याला फॉर्म भरायची सुरुवात आजच चालू झालेली आहे बारा तारखेला. आपण व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. काही अडचणी असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण मला विचारू शकता आणि नेमकं फॉर्म कसा भरायचा याच्या संदर्भात देखील आपण पुढं माहिती घेऊन येणार आहोतच. फॉर्म पूर्ण आपण या ठिकाणी भरून घेऊ आणि त्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या देखील आपण या ठिकाणी सॉल्व करू. आणि याच्यानंतर बघा, आपल्याला या परीक्षेची तयारीसुद्धा या चॅनलवर आपण एकदम मोफत करून घेऊ. आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे व्हिडिओ आला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. आपण चांगल्या प्रकारे या परीक्षेचा सराव या चॅनलवर करून घेणार आहोत. अशा प्रकारची ही माहिती होती. आपण व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.